मार्करवाडी हर्दीक हर्दीक <गगगा> समस्त ग्रामस्थ मार्कडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मार्कडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत सर्वांना विनंती आहे सर्वांनी कृपया बसून घ्यायचं आहे सर्व ग्रामस्थ सुजान नागरिक यांना विनंती आहे सर्वांनी बसून घ्यायचं आहे माता भगिनी महिलांनाही विनंती आहे सर्वांनी बसून घ्यायचं आहे स्थानापन्न व्हायचं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय आदरणीय आमदार जयंतजी पाटील साहेब यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय विजयचे मोहिते पाटील साहेब उर्फ दादा यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम अच्छा या संवाद मेळाव्यासाठी अनेक मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन सर्वांचं समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत सर्वांना विनंती आहे सर्वांनी समोर बसून घ्यायचं आहे स्थानापन्न व्हायचं आहे ईव्हीएम हटाव देश बचाओ लोकशाहीला बळकट करण्यासाठी योग्य दिशा देण्यासाठी आज आजी या ठिकाणी समस्त ग्रामस्थांशी संवाद साधण्यासाठी हा संवाद मेळावा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे यासाठी देशाचे नेते माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं विशेष आगमन झालेलं आहे त्यांचं पुनशे एकदा समस्त ग्रामस्थ मार्करवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत श्यामराव एक मागे एक दोन आहेत हॅलो त्याचबरोबर आजच्या संवाद मिळाव्यासाठी माडा लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब उर्फ भैया साहेब यांचे अडी सहर्ष स्वागत आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मारकरवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत त्याचबरोबर माळेशिरा सोलापूर जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून आलेल्या सर्वच सुजान नागरिक नेते मंडळी माता भगिनी या सर्वांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मारकरवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आणि आजच्या संवाद मेळाव्याचं प्रास्ताविक सन्माननीय आदरणीय नानासाहेब मारकड सर यांनी करावं असं मी संयोजकाच्या वतीनं विनंती करतो सन्माननीय आदरणीय नानासाहेब मारकड सर आजच्या या आक्रोश सभेसाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर यांचा मार्कवाडी ग्रामस्थाच्या वतीनं मी प्रथमतः हार्दिक स्वागत करतो मार्कवाडी जनतेचा आक्रोश ऐकण्यासाठी या देशाचे नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार गट या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील या माळशिरस तालुक्याचं आणि या राज्याचं नेतृत्व करणारे आमचे लाडके माजी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील विद्यमान खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील विद्यमान आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकार या विधान परिषदेचे माजी आमदार आदरणीय आमचे मार्गदर्शक ऍडव्होकेट रामहरी रुपनवर साहेब त्याचबरोबर व्यासपीठावरील या आजूबाजूचे सर्व लोक सर्वांची नावं घेणं आपल्याला वेळ कमे सर्वांची मी व्यासपीठावरील लोकांची माफी मागून या मार्कवाडी गावामध्ये घडलेला घटनाक्रम अगदी थोडक्यामध्ये सांगत आहे हो आणि पत्रकार मित्रांनो आपणा सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी बाहेर आला आणि हा निवडणुकीचा जो निकाल आहे तो निकाल प्रत्येक मीडियानं वेगळ्या माध्यमातून तो प्रसारित होऊ लागला काही ठिकाणी विजयाचे गुलाल पडू लागले याच पद्धतीनं गावामध्ये सुद्धा आदरणीय उत्तमरावजी जनकर साहेब यांचा विजय झाला अशा प्रकारच्या बातम्या प्रथम येऊ लागल्या परंतु सर्व लोकांनी जो संध्याकाळच्या वेळेमध्ये सर्व लोक एकत्र जमा झाले आणि त्या लोकांच्या लक्षात आलं की मारकडवाडी गावाचे जी आकडेवारी आलेली आहे ती सर्वांना आक्रोश करता येऊ शकते किंवा सर्वांना अतिशय न पटणारी आकडेवारी आहे अशी काय घटना आहे हे सर्वांचा तपास गेला चालू झाला आणि ती सर्वांच्या लक्षात आलं की आजपर्यंत गाव किंवा या प्रचार यंत्रणेमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या नाहीत अशा प्रकारचा उलट निकाल आला माननीय उत्तमराव जानकर साहेब यांच्या विचाराने चालणारं गाव होतं यांना यांच्या पाठीशी सर्व अगदी लहान मुलापासून सुद्धा हे ध्वज घेऊन या रस्त्यानं पाळणारी मुलं होती वयस्कर माणसांनी ज्या लोकांचं ऐंशी वर्षापेक्षा जास्त मतदान झालं त्या सर्व लोकांनी मतदान अगोदरच्या वेळेमध्ये या उत्तमराव जानकर साहेब यांच्या पाठीशी दिलं होतं परंतु जो आकडेवारी आली ती या ठिकाणी उत्तमराव जानकर यांच्या यांना मिळणारं मताधिक्य हे कमी आणि विरोधी उमेदवाराला मिळणारं मत मतदान हे जास्त होतं आणि त्यामुळे सर्व लोक एकत्र जमा झाले आणि त्या गावाने ठरवलं सर्वांनी आम्ही ठरवलं की काहीतरी गडबड आहे काहीतरी या ठिकाणी गडबड आहे आणि त्यासाठी आपण कोणत्या मार्गाने न्याय मिळेल का या विमंचनेमध्ये आम्ही दोन दिवस घालवले आपल्या मतामध्ये काय फरक झालाय का हे प्रथम आम्ही तपासून पाहिलं गावामध्ये प्रत्येकाने प्रमुख माणसांनी जाऊन आपली कुटुंब आजूबाजूच्या सर्व लोकांमध्ये तपासणी केली परंतु तशा कोणत्याही प्रकारचा हा फॉल्ट झालेला नाही हे लक्षात आल्यानंतर मात्र या ठिकाणी आम्ही ठरवलं की दिल्लीची दिल्लीची लक्षात ठेवा या दिल्लीची खजिन्याची दरवाजे रिकामी करून दिल्लीच्या दरवाज्याची खजिन्याची दरवा रिकामी करून या महाराष्ट्राची जनता महाराष्ट्राची भूमी गिरीकृत करणाऱ्या काही या भयानक साम्राज्यशाही धोरण आहेत आणि या साम्राज्यशाही धोरणा मार्कडवाडी गाव हे कधीही झुकणार नाही आणि आपण झुकायचं नाही आपल्यावरती कोणत्याही प्रकारचा केसेस हो द्या काही हो द्या परंतु या उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून देऊ की अशा प्रकारची साम्राज्यशाही धोरण घेऊन जर आमची भूमी कोण गिळीकृत करण्यासाठी आला असेल तर आम्ही वीर जाऊ या ठिकाणी त्या शक्तीचा कधीही विजय होणार होऊ देणार नाही हा ही महाराष्ट्राची भूमी आहे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्म घेणारी आम्ही माणसं आहोत म्हणून आमच्या या ठिकाणची असणारी प्रत्येक महिला सुद्धा घरातून बाहेर पडली आणि साहेबांच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो प्रथमता आम्ही कोणत्याही प्रकारचा आक्रमक पवित्र घेतला नाही सुरुवातीला आम्ही या तालुक्याचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे प्रथम या ठिकाणी मागणी केली की अशा प्रकारचे काहीतरी गडबड झालेले लेखी ले स्वरूपामध्ये त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं अशा प्रकारची कोणतीही गडबड झालेली नाही आणि त्यानंतर मग आमच्या पुढे कोणताही पर्याय नव्हता आमच्या ग्रामस्थांनी सर्व उमेदवारांना जाहीर आवाहन केलं की आपण हे मतदान गाव स्वरूपामध्ये बॅलेट पेपर वरती घेऊया आणि माग साहेब या ठिकाणी अशी काय घटना घडली वास्तविक पाहता निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने गावात येणं गरजेचं होतं त्यांनी आम्हाला सांगणं गरजेचं होतं आमच्या शंकाचं निरसन करणं गरजेचं होतं अशी कोणतीही घटना घडली नाही निवडणूक निर्णय अधिकारी अद्यापही गावामध्ये त्यांनी आलेले नाहीत परंतु ज्या दिवशी आम्ही तीन तारखेला मतदान घेतलं त्या दोन तारखेच्या दिवशी निवडणूक निर्णय अधिकारी पोलीस स्टेशनला पत्र देऊन कळवलं की या ठिकाणी या गावामध्ये जमावबंदी जाहीर करा आणि जमावबंदी करण्यात आली प्रचंड प्रमाणामध्ये पोलीस फटाला गावामध्ये जेवढे कुटुंब असतील व्यक्ती असतील त्या पाच माणसाच्या पाठीमाग एक दोन पोलीस असू शकतात अशा प्रकारचे एसआरपी जवान वगैरे या ठिकाणी तैनात झाले ड्रोनद्वारे फिरवण्यात आलं गावाची काय त्यांना सुरक्षा होती मला माहीत नाही ही तर सार्वत्रिक निवडणूक निवन्नुक नव्हती निवडणूक आयोगाकडून निवडणूक नव्हती तरी सुद्धा लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचं काम केलं आणि शेवटी या ठिकाणी तरी सुद्धा गावानी ठरवलं की आम्हाला हे ईव्हीएम द्वारे झालेलं मतदान मान्य नाही आम्हाला बॅलेट पेपरद्वारे मतदान घ्यायचं आहे लोक सर्व ठाम होती सर्व महाराष्ट्रातून प्रमुख मीडिया होते आणि या ठिकाणी काही जरी झालं तरी आम्हाला या ठिकाणी मतदान करायचं होतं यावरती त्यांनी जमावबंदी शिवाय कुठलाही आदेश लागू केला नाही आणि आम्ही ज्यावेळेस प्रत्यक्षात मतदान करण्यासाठी सुरुवात केली त्यावेळेस मात्र पोलीस प्रशासनानं आम्हाला थांबवलं आणि तुम्ही ही गैरकृत्य आहे परंतु घटनेतून कुठल्याही नियमाच्या द्वारे आम्हाला एखादा नियम या नियमाच्या आधारे तुम्हाला आम्ही मतदानापासून रोखतोय अशा प्रकारचं कुठलंही लेखी स्वरूपामध्ये पत्र दिलं नाही परंतु आमच्या गावाने त्यावेळेची जी भूमिका होती ती जर आम्ही मतदान करत असेल तर आम्ही कुठलीही तयारी करत होतो परंतु महिलांनी सर्व संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या आणि त्या सर्वांनी आम्ही मतदानच करणं ठाम असं होतो त्यावेळेस मात्र पोलीस प्रशासनानं आमचं मतदान रोखलं आणि आम्हाला लेखी कुठलंही उत्तर दिलं नाही साहेब हा जनतेचा आक्रोश आहे आणि या जनतेचा आक्रोश हा मीडियानं संपूर्ण महाराष्ट्रभर पोचवला मार्कडवाडी गावाचं नाव संपूर्ण देशभर झालं हे गाव असं कोण आहे की ते ज्या दिशेनं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या व्यक्तीचा विजय झालेला आहे त्या व्यक्तीचा पाटीशे हे गाव आहे या गावाला जर आता विजयी उमेदवाराला विजयी झालेला त्याच्या विरोधामध्ये काय बोलण्याची गरजच नव्हती मग तरी सुद्धा आपण दिलेलं मतदान हे संविधानानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेनुसार दिलेला मतदानाचा हक्क आमच्याकडे असणारी अभिव्यक्तीचं कौशल्य किंवा आम्ही जे भाषण करतो त्यावरती सुद्धा गदा आणणार या ठिकाणी कलम पोलीस स्टेशन मध्ये लावण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि आमचा हा मूलभूत हक्क हिसकावून घेतला याच कारणास्तव हा मार्कवाडी जनतेचा आक्रोश आहे आणि हा आक्रोश हा आज ऐकण्यासाठी तुमच्या तुम्ही स्वतः आणि आदरणीय जयंत पाटील हे सुद्धा या ठिकाणी आलेले या गावाला न्यायाची गरज आहे आणि फक्त हे गाव नाही तर हा संपूर्ण महाराष्ट्र आहे मित्रांनो आज आपण प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर या गावाला विरोध करणारं मीडियातून एक सुद्धा कमेंट येत नाही प्रत्येक कमेंट ही या महाराष्ट्रातील जनता या गावाने घेतलेला निर्णय हा योग्य आहे फक्त या ठिकाणी विरोध फक्त केला जातोय तो फक्त या ठिकाणी जे वेगवेगळ्या अन्नाधोंदीच्या कारभाराने भरवटलेले हात आहेत त्या हाताने जी सत्ता हस्तगत केली तीच फक्त लोक याला विरोध करतायत हे आम्हाला जाणवलं या ठिकाणी सर्व मीडिया आहे सर्व मीडियाला मी जाहीरित्या या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी याच स्पष्टीकरण खरं तर ज्या व्यक्तीला एक हजार तीन मतं पडली या गावामध्ये त्या व्यक्तीनं दिलं पाहिजे होतं मला किती या का मतं पडली त्या व्यक्तीनं एवढंच मत दिलेलं आहे एकवीस कोटी एकोणनव्वद लाख मार्कवाडी गावाला विकास निधी दिलाय सर्व मीडियाला माझं आव्हान आहे तुम्ही या गावाचा सर्व आज सर्व शूटिंग कारण संपूर्ण महाराष्ट्राला दाखवा एकवीस कोटी एकोणनव्वद लाख जर या गावाला दिले असतील तर हे रस्ते असे आहेत का त्यांच्या दिव्याशिवाय तुम्हाला कुठं नाव दिसत आहे का गा गावामध्ये आणि त्यांना मीडियाद्वारे जाहीरित्या सांगतो फक्त राम सातपुते यांनी झालेल्या कामाचं बोलायचं आणि मी प्रत्येक ठिकाणी येऊन दाखवायचं त्यांचं पॉम्पलेट आहे त्यांनी सांगितलेली यादी माझ्याकडे आहे त्यांनी हे काम माझं झालंय म्हणून दाखवायचं ही काही ग्रामपंचायत नाही साहेब की पुढच्या पाच वर्षाचा आराखडा केला आणि तो सांगून गेले एकवीस कोटी एकोणनव्वद लाख त्यांची कामं एवढी या गावामध्ये झालेली नाहीत जे देवस्थानच या ठिकाणी सांगतात मी या वशा मारुती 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 मंदिराचं या ठिकाणी उद्धार केला त्या का, त्या ठिकाणचा असणारा सुरुवातीचा प्रस्ताव हे या ठिकाणी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ते आज व्यासपीठावरती हरी रुपनवर आहेत ते आमदार असताना त्यांनी ते काम केलं होतं आणि त्यांनी दिलेल्या प्रस्तावावरती जर मंजुरी आली आणि तुमच्या काळामध्ये ते जर काम झालं आणि त्याचं तुम्ही श्रेय घेत असाल तर यासारखा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दुर्दैवी बाब नाही परंतु ही लढाऊ भूमे ही लढाऊ भूमी मार्कवाडीची जनता क्रांतिकारक आहे काही जरी झालं तर आम्ही मागे हटणार नाही आणि तुम्ही सर्वजण आम्हाला साथ द्यावी आमचा आक्रोश हा दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे सर्व जनते बरोबर आम्ही आहोत आणि तुम्ही आम्हाला न्यायदान द्याल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी आपले आभार मानतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सर यानंतर संवाद साधण्यासाठी मी विनंती करतो माळशिराज विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संघर्ष योता सन्मान्य आदरणीय आमदार उत्तमराव जानकर साहेब हे आपल्याशी संवाद साधण्यासाठी येत आहेत सन्माननीय आदरणीय आमदार साहेब मारकडवाडी या गावानं व तुम्ही लोकशाही मधील हुकुमशाहीच्या